कृष्ण हरी. मी संत शिरोमणी सावता महाराजांचे वंशज विठ्ठल महाराज वसेकर, हे माझे बंधू संतोष महाराज वसेकर, हे धाकटे बंधू नितीन महाराज वसेकर, हा आमचा पुतण्या अजित महाराज वसेकर. आम्ही संत शिरोमणी सावता महाराजांचे सतरावे वंशज. महाराजांबद्दल सांगताना फार अभिमान वाटतो आम्हाला की आमचा जन्म त्यांच्या कुळामध्ये झाला आणि आम्हाला त्यांची सेवा करण्याचं भाग्य मिळालं, हे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. संत शिरोमणी सावता महाराजांचा जन्म इसवी सन बाराशे पन्नास मध्ये झाला. त्यांच्या वडिलाचे नाव परसोबा यादव, त्यांच्या आजोबाचे नाव देवमाळी. सांगली जिल्ह्यामध्ये असणारा औसा या ठिकाणचं गाव. त्यांचे आजोबा प्रथम ज्यावेळेस आरणमध्ये आले त्यांच्याबरोबर त्यांचे त्यांचे पुत्र परसोमाळी या ठिकाणी येऊन शेती करू लागले. आणि ज्यावेळेस परसोबा माळी यांना पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी पंढरपूरच्या पांडुरंगांची वारी केली. वारी केल्यानंतर भगवंताच्या कृपेने त्यांच्या पोटी पुत्ररत्न झाले. त्यांचं नाव सावता महाराज. सावता महाराजांना लहानपणापासून शेतीची फार आवड आणि त्यांच्या वडिलांनाच त्यांनी गुरु मानले. संत शिरोमणी सावता महाराजांचं जीवन पूर्ण शेती करण्यामध्ये गेलं. कांदामुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी. या अभंगातून आपल्याला समजेल की सावता महाराज त्यांच्या शेतीमध्ये शेती करत असताना जे काही शेतीमध्ये पिकवायचे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये ते भगवंताचा अंश पाहायचे. त्यांची शिकवण होती, कष्टामध्ये ईश्वर आहे, फक्त ते प्रामाणिक असायला पाहिजे. सावता महाराजांचं बालपण जसं जसं वाढत गेलं तस तसं त्यांनी अनेक अनुभव प्रत्येक समाजाला देण्याचा प्रयत्न केला. सावता महाराज एक वैद्य म्हणून काम करत होते. कुठल्याही प्रकारची साथ आली त्याच्यावरती औषध उपचार करण्याचं काम करत होते. त्याचबरोबर त्यांची पांडुरंगावर इतकी निष्ठा होती, श्रद्धा होती, भक्ती होती की प्रत्येक आत्म्यामध्ये ईश्वर आहे हा संदेश त्यांनी समाजाला दिला.
आणि बाराव्या शतकामध्ये त्या काळामध्ये शिक्षणाचा थोडासाही गंध नसल्यामुळं तरी देखील सुंदर पद्धतीने सावता महाराजांनी शेती करत असताना संसारामध्ये रमून सुद्धा ईश्वराला प्राप्त करता येतं हे समाजाला एक वेगळं वेगळी ओळख त्यांनी दाखवून दिली. म्हणजे संसाररूपी सागरामध्ये जरी माणूस अडकला तरी त्याला ईश्वर प्राप्ती करता येते, ही त्यांची दुसरी शिकवण. त्यानंतर सावता महाराजांनी बाराव्या शतकामध्ये सांगितलं की जे पशु आहेत या पशूंची हत्या करू नका. सावता महाराजांच्या शेतामध्ये शेळी असतील, गायी असतील यांचं पालन ते करायचे आणि त्यांच्याबरोबर शेतीमध्ये रमायचे. ते कधीही पंढरपूरला गेले नाहीत, कारण ते म्हणायचे जो मी मळा कसतो आहे तो माझ्या ईश्वराचा आहे, भगवंताचा आहे. आणि जर मी मळा शेती करणं सोडून जर मी वाऱ्या करत राहिलो तर ते भगवंताला आवडणार नाही. आणि म्हणून त्यांनी वारकऱ्यांना सुद्धा सांगायचे, भगवंताला प्रसन्न करण्यासाठी पंढरीला जावं असं काही नाही. जे तुम्ही काम करता त्या कामामध्ये तुमचा ईश्वर आहे, फक्त ते प्रामाणिक असायला हवं. सावता महाराजांचं कालांतरानं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर त्यांची सासरवाडी आपल्या आरणपासून एक पाच किलोमीटर अंतरावर असणारं भेंड हे गाव, त्या गाव त्या गावचे भानवशे घरातली त्यांची पत्नी. महाराजांना एक मुलगी आणि एक मुलगा झाला होता. मुलगा लहानपणी मयत झाला आणि त्यांची मुलगी नागीताई. त्यांनी नागीताईला आणि बाराव्या शतकामध्ये आज आपण बघतो समाजामध्ये स्त्री पुरुष भेदभाव चालू आहे, म्हणजे मला मुलगाच पाहिजे वंशाला. मग त्या संतांनी त्यावेळेस शिकवण दिली की मुलगी सुद्धा वंशाची पंथी आहे, तुम्ही मुलगा मुलगी असा भेद करू नका. बघा, शिक्षणाचा थोडा सुद्धा गंध नसताना सुद्धा त्यांनी ही शिकवण समाजाला दिली आणि एकदम साधी भोळी पद्धतीने श्रद्धा त्यांची पांडुरंगावर होती. आणि त्याच भगवंताला, ज्या भगवंताकडे अख्खा महाराष्ट्र आता जातोय, देश जातोय, त्या भगवंताला त्यांनी आपल्याकडे बोलवलं. फक्त कशावरती? श्रद्धा. आणि भक्ती करत असताना त्यांना त्यांच्या काळामध्ये फार त्रास झाला. त्यांची प्रामाणिक शेती केल्यानंतर गावातले जे काय असतील त्या काळातले त्या लोकांनी त्यांची शेती पेटवली, नासधूस केली, त्यांच्या बकऱ्या कापण्यासाठी नेल्या. आणि पूर्वीच्या काळामध्ये साथीचे रोग यायचे. ते रोग आल्यानंतर गावामध्ये त्यांच्या शेतीमध्ये नांगरताना त्यांना एक छोटासा दगड, त्याला आपण मसोबा असं म्हणतो, शेंदूर फासलेला, तो त्यांना नांगरताना आडवा आला. आडवा आल्यानंतर त्यांनी तो दगड उचलला आणि बांधावरती ठेवला. मग गावातले जे काय प्रतिष्ठित पुजारी होते त्या काळातले, ब्राह्मण समाजाचे असतील, इतर समाजाचे लोक असतील, त्या लोकांना सावता महाराज अभंग करतात किंवा भक्ती करतात हे पटत नव्हतं.
आणि मग त्यांनी काय केलं, गावामध्ये अशी पसरवलं की सावता महाराजांना म्हसोबा हलवला म्हणून गावात पटकीची साथ आली. हे गावामध्ये असा प्रसार केला आणि मग लोक त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा उपचार नसल्यामुळं लोक पटकी साथ आल्यामुळे मरायची. आणि सावता महाराज स्वतःच्या शेतामध्ये औषध तयार करून त्या लोकांना त्यांचा जीव वाचवायचे. मग त्या काळामध्ये त्यांनी ते पसरवलं आणि त्या म्हसोबाला बोकडं कापावं लागते म्हणून त्यांची बोकडं किंवा त्यांच्या शेळ्या नेऊन कापायचा प्रयत्न केला. सावता महाराजांनी ते कापण्यासाठी नकार दिला म्हणून त्या लोकांनी त्यांना मारलं. म्हणजे त्यांची सांगण्याचा हेतू एक होता की प्रत्येक आत्म्यामध्ये ईश्वर आहे आणि तो शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करा. महाराजांनी असे अनेक संदेश दिलेले आहे. आपल्या आरणमध्ये त्यांच्या शेतामध्ये त्यांची विहीर आहे, जी की त्यांनी स्वतः खोदलेली विहीर आहे. ज्यावेळेस पंढरपूरच्या पांडुरंगाला अभिषेक घातला त्यावेळेस विहिरीला पाणी लागलेलं आहे. ॲटोमॅटिक तिथून त्यांची श्रद्धाच एवढी होती, कारण ते म्हणायचे हा मळा कोणाचा आहे, भगवंताचा आहे. जी काही मी शेती करतोय या मळ्याचा मालक कोण आहे, पंढरपूरचा पांडुरंग आहे. सावता महाराज प्रत्येक जाणाऱ्या वारकऱ्यांना आपल्या मळ्यामध्ये जे काही पिकल, म्हणजे ते ऊस, गा गाजर, रताळू जे काय असेल, कांदा, मुळा, भाजी, ते त्या वारकऱ्यांपाशी पंढरपूरच्या धान्याला माझा हा प्रसाद म्हणून पोचवा असं सांगायचे. एकदा असाच प्रसंग झाला, वारी आषाढी वारीच्या वेळेला दिंड्या निघाल्या होत्या. सावता महाराजांनी त्यांचे जे शिष्य होते, त्यांचे सेवक होते, जे काशीबा गुरु ज्याला आपण म्हणतो, त्यांची समाधी खाली आहे. त्या काशीबा गुरुवांजवळ त्यांनी सगळं काढून दिलं. त्यांची मुलगी सावता महाराजांची नागित आहे, त्या मुलीचा हट्ट होता की मला पंढरपूरच्या पांडुरंगाकडे जायचंय आणि माझ्या धन्याला मला माझ्या मळ्यात पिकवलेलं सगळं त्याला नेऊन चारायचं आहे. मग पांडुरंग सावता महाराज म्हणले आपण हे वारकऱ्यांपाशी देऊया. तर त्या वारकऱ्यांनी ते सगळं कांदा, मुळा, भाजी, रताळू जे काय दिलं होतं ते सगळं तुडवलं. फार वाईट वाटलं, ती मुलगी रडायला लागली, ती लहान होती, तिला कळत नव्हतं. सावता महाराजांनी त्या वारकऱ्यांना विनवणी केली की ही पंढरपूरच्या पांडुरंगापर्यंत पोहोचवा. आणि मग त्या वारकऱ्यांनी तुडवून ते निघून गेले. मग ते काशीबा गुरवनी सगळं गोळा केलं, तुडवलेलं गोळा केलं आणि पंढरपूरच्या पांडुरंगाला ते घेऊन गेले. तर अक्षरशः त्या पांडुरंगानं त्या विटेवर उभा राहून ते सगळं खाल्लं आणि ज्या लोकांनी ते तुडवलं त्यांना भगवंतच दिसले नाहीत. ही त्यांची सावता महाराजांची भक्ती आहे. सावता महाराजांची मुलगी वसेकर कुळात दिली. त्यांचा मुलगा मयत झाल्यामुळं त्या मुलगी ती मुलगी त्यांची वसेकर कुळात दिली. आज त्या मुलीपासून आमची ही सतरावी पिढी आहे. आम्ही महाराजांचे सतरावे वंशज. आज या ठिकाणी जी सेवा करतो, आमची चार घरं आहेत या ठिकाणी सेवा करण्यासाठी. प्रत्येकाला एक एक वर्ष असतं. प्रत्येकजण या ठिकाणी येऊन सेवा करतो, कुणीही कुणाचा भेदभाव करत नाही. सर्व चारही घरातली सगळी एकत्र मिळून या ठिकाणी सेवा करतो आम्ही. आम्हाला आनंद वाटतो सेवा करताना, कारण बाहेरून येणारा जो समाज आहे त्या समाजाची सेवा करण्यास सुद्धा आम्हाला भाग्य लाभतं, कारण प्रत्येकामध्ये आम्हाला सावता महाराज दिसतो.
सावता महाराज कधीही पंढरपूरला गेले नाहीत, परंतु त्यांची एक विशेष म्हणजे त्यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला या ठिकाणी बोलवलं. बाराशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी समाधी घेतली आणि महाराष्ट्रात जेवढे संत आहेत त्या सगळ्या संतांमध्ये पांडुरंगाचा आवडता भक्त म्हणून नामदेवाची ओळख आहे, नामदेव महाराजांची ओळख आहे. नामदेव महाराजाला गर्व झाला होता, आपल्यासारखा गर्व वेगळा आणि त्यांचा भक्तीचा गर्व होता की माझ्यासारखा आवडता भक्त पांडुरंगाचा कुणीही नाही, कारण मी जो नैवेद्य आणल तो पांडुरंग काय करतोय, खातोय. मग भगवंतांनी एकदा नामदेव महाराजाला विनंती केली की तुझ्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ भक्त या माझी भक्ती करणारा एक भक्त या ठिकाणी आहे, मग कुठं आहे मी दाखवतो तुला, चल. पंढरपूरचे पांडुरंग विटेवरून खाली उतरले आणि आरणला यायला लागले. मग संत ज्ञानेश्वर आणि नामदेव महाराज भगवंताला शोधत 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 आरणपर्यंत आले. सावता महाराज शेतामध्ये काम चालू होतं खुरपण्याचं. भगवंत आले आणि सावता महाराजांनी ओळखलं हे भगवंतच आहेत, कारण त्यांची एक त्यांची श्रद्धा होती की प्रत्येक आत्म्यामध्ये ईश्वर आहे आणि तिथं पांडुरंगाचा वास आहे. देव दगडात नसतो, देव कुठं असतो? आत्म्यात असतो. ते फक्त ओळखता आलं पाहिजे. ज्याचं मन शुद्ध, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन जर प्रसन्न असेल तर देव तुम्हाला प्रत्येक आत्म्यात दिसणार आहे. आणि ज्यावेळेस भगवंत आले, भगवंतांनी ठरवलं की सावता महाराजांची परीक्षा घ्यायची आपल्याला. हनुमान हनुमंतानंतर जो कोणी भक्त असेल, हनुमंताने हृदय फाडून रामाने सीतेला जागा दिली, तसं सावता महाराज शेती करत असताना ज्यावेळेस भगवंताने त्यांची परीक्षा घ्यायला सुरुवात केली, परीक्षा घेत असताना भगवंत म्हणाले की अरे पाठ माझ्या पाठीमागे दोन चोर लागलेत आणि ते फार हुशार आहेत. मग सावता महाराज म्हणले असू दे, माझा मळा इकडे ऊस आहे, केळीची बाग आहे, तुला कुठं लप वाटतं ते लप. नाही नाही नाही, मी इथं जर शेतामध्ये लपलो तर मी लगेच सापडेल त्यांना, मला तुझ्या जवळ लपायचं आहे. क्षणाचाही विचार न करता हातामध्ये असणारा विळा घेतला, स्वतःच्या हृदयावर ठेवला आणि सर दिसणं आपलं हृदय फाडलं, बस म्हणले आतमध्ये. भगवंत हृदयात जाऊन बसले, आपलं उपरणं अंगावरती टाकलं आणि आपलं काम सुरू केलं. संत ज्ञानेश्वर नामदेव ज्यावेळेस सावता महाराजावर आले, अरे सावता तुला पंढरपूरचे पांडुरंग दिसले? आनंद झाला की आपल्या घराला, आपल्या रानाला संतांचं पाय लागलं. प्रथमतः त्यांनी चरण स्पर्श केलं संत ज्ञानेश्वराचा, नामदेवांचं, आणि म्हणले माझं आज भाग्य आहे की थोर संत माझ्याकडे भेटीला आलेत आणि मी सावता महाराज साधी शेती करणारा भक्त, माझ्याकडे भगवंत कशाला येतात? बघा तुम्हाला दिसले तर मळ्यामध्ये शोधून. पण संत ज्ञानेश्वर सगळ्या संतांमध्ये हुशार संत, ज्ञानी संत म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी ओळखलं की सावता महाराजाचा भगवंताचा शेला सावता महाराजांच्या हृदयावर दिसतोय, म्हणजे भगवंत शंभर टक्के इथंच आहेत. त्यांनी अंगावरचं उपरणं ओढलं आणि साक्षात पांडुरंगाचं दर्शन त्यांच्या हृदयामध्ये झालं. त्यावेळेस नामदेव महाराजांनी सावता महाराजाचं चरण धरलं आणि अभंग रचला, धन्य ते अरण रत्नाची खाण, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाच्या घर घेतेला अवतार माळ्या घरी, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता. म्हणजे ते आई वडील किती महान असतील ज्यांच्या पोटी असं रत्न प्राप्ती झाली. धन्य ते आरण, ते गाव किती महान असेल ज्या गावामध्ये अशा संतांचा जन्म झाला. आणि बाराशे पंच्याण्णवला समाधी घेतली. आणि विशेष सांगता सांगायचं तर सावता महाराज समाधी घेताना संत ज्ञानेश्वर आणि नामदेव महाराज सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदरचे समाधी आहे सावता महाराजांची. ज्यावेळेस बाराशे पंच्याण्णवला सावता महाराजांनी समाधी घेतली तेव्हापासून आजपर्यंत सातशे अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले. आणखीन तीच परंपरा, तोच उत्साह आणखीन सुद्धा आरणमध्ये लोक उत्साहात साजरे करतात. म्हणजे भगवंताची पालखी जगामध्ये कुठं सुद्धा जात नाही, ते पालखी आजही आरणला आषाढ वद्य आमुषा, आषाढी एकादश झाल्यानंतर जे पंधरा दिवसाची एकादश सॉरी आमुषा असते, जिला आपण आषाढ वद्य आमुषा म्हणतो, त्या आषाढ वद्य आमुषाला सावता महाराजांची पुण्यतिथी असते आणि त्या पुण्यतिथीला भगवंताची पालखी आरणला येते. फार उत्साहामध्ये ही पालखी आरणला आणली जाते. मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी पुण्यतिथीला उपस्थित असतात. भगवंताच्या पालखीचा जल्लोष चांगल्या प्रकारे साजरा केला जातो आणि चार दिवस पालखी आरणमध्ये भगवंताची उपस्थित असते. सावता महाराजांचा पुण्यतिथी सोहळा संपूर्ण महाराष्ट्रातले जेवढे लोक आहेत, जे श्रद्धाळू आहेत, ज्यांची सावता महाराजावरती भगवंतावरती श्रद्धा आहे, सर्व लोक, पाऊस असतो तरी सुद्धा लोक येतात या ठिकाणी आणि सुंदर पद्धतीनं महाराष्ट्रात कुठेही होत नाही असा श्रीफळ हंडी सोहळा आरणमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. आणि मी म्हणून सर्व समाज बांधवांना, जे भक्त आहेत, जे सांप्रदायिकमध्ये आहेत आणि त्यांच्या व्यतिरिक्त जे बाहेरचे आहेत, या सर्वांनी आवर्जून वर्षातून एकदा श्रीफळ हंडी पाहण्यासाठी आरणला यावं. कारण भगवंत स्वतःची पंढरी सोडून पा आरणला आलेला आहेत. सावता महाराज कधीच गेले नाहीत. सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला जातात, परंतु ह्यांची पालखी जात नाही. स्वतः भगवंताला या ठिकाणी बोलवलेलं असे हे थोर संत म्हणून त्यांना शिरोमणी म्हणलेलं आहे आणि आम्हाला त्याचा फार अभिमान आहे. आणि दुसरा अभिमान, आम्ही त्यांच्या कुळात आहोत याचा फार आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आपण या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराजांची समाधी आहे, संजीवन समाधी. या संजीवन समाधीमध्ये म्हणजे या मंदिरामध्ये वर्षभरामध्ये होणारे जे काही संस्थानाचे जे कार्यक्रम असतात त्याची थोडक्यात रूपरेखा तुम्हाला मी सांगत आहे. महाराजांच्या या मंदिरामध्ये रोजनिशी जर सांगायचं झालं तर पहाटे चारला काकडा होतो, चारला काकडा सुरू होतो आणि साडेपाचला आरती होते. दिवस म्हणजे दिनक्रम सांगतो तुम्हाला सुरुवातीला. आणि रोज निशी आहे ही, म्हणजे रोज काकडा चारला बरोबर होतो, साडेपाचला आरती होते. त्यानंतर नैवेद्याचा प्रसाद दाखवला जातो. दोन्हीकडे अन्नक्षेत्र सुरू असतात, भाविक येतात. प्रत्येक एकादशीला आरती असतात. संध्याकाळी सहा वाजता धूप आरती होते, संध्याकाळ सहा वाजता धूप आरती होते, संध्याकाळी दहा वाजता शेज आरती होते सावता महाराजांची.
आठ वाजता हरिपाठ भरतो, प्रचंड लोक असतात हरिपाठाला. त्यानंतर दहा नऊ ते दहा भजन असतं, दहाला शेजारती होते आणि शेजारती झाल्यानंतर मंदिर बंद केलं जातं. हा रोज रोजचा कार्यक्रम सुरू असतो. त्यानंतर ज्या लोकांची श्रद्धा आहे की आम्हाला महाराजांचा अभिषेक करायचा आहे, ती लोक पहाटे काकडाला येतात, अभिषेक करतात. गावातून बरेचसे अभिषेक अभिषेक होतात, प्रत्येक सणाला अभिषेक होतात, म्हणजे ज्यांची श्रद्धा आहे ते अभिषेक करतात. त्यानंतर वर्षातून असे मुख्य कार्यक्रम सांगायचे तर वर्षातून दोन यात्रा या ठिकाणी भरतात. पहिली यात्रा म्हणजे चंदनउटीचा कार्यक्रम एप्रिल महिन्यामध्ये हा चंदनउटीचा कार्यक्रम असतो. एक पंधरा दिवसाच्या एकादशीला या ठिकाणी जे चंदनउटीचा कार्यक्रम भरतो, छोटी यात्रा असते. चंदनउटीचा कार्यक्रम म्हणजे काय, तर उन्हाळ्याचे प्र तापमान जास्त असतं, समाधीला थोडासा थंडावा लागावा म्हणून चंदनाचा लेप आपण काय करतो, समाधीला लावतो. आणि चार ते पाच उट्या या उन्हाळ्यामध्ये आपण काय करतो, लावत असतो. समाधीला शांतता वाटावी किंवा थंडावा वाटावा यासाठी चंदनउटीचा कार्यक्रम. ह्या चंदनउटीचा कार्यक्रम या ठिकाणी चंदनाचा लेप सर्व वंशज मंडळी, त्यानंतर जे काही मानकरी असतील, आजरेकर फडातील असतील किंवा इतर जे काय त्यांचं नाव, हां, ज्या ज्या नवसाच्या ओट्या असतात त्या ओट्या घेऊन लोक या ठिकाणी येतात.
नवसाच्या ज्याच्या त्याच्या ओटे असते.
आणि जुन्या पद्धतीनं एक चंदनाच्या पाटावरती हा चंदनाचा लेप उगळला जातो, ओव्या म्हणून उगळला जातो. एक जवळजवळ दोन अडीच तास हा ओव्या म्हणण्याचा कार्यक्रम असतो मंदिरामध्ये. सुंदर पद्धतीनं ओव्या म्हणून तो चंदनाचा लोप जो लेप आहे तो उगळला जातो आणि ते उगळल्यानंतरच समाधीला आणून लावला जातो. तीन दिवस कीर्तन वगैरे असतं, जागर वगैरे असतात. जागराचे काही मानकरी असतील ते मानकरी या ठिकाणी जागर करतात. आणि हा झाला चंदनउटीचा कार्यक्रम एप्रिल महिन्यामध्ये असणारा. त्यानंतर दुसरा दुसरी यात्रा म्हणजे महाराजांची पुण्यतिथी. पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी भगवंताची पालखी आरणमध्ये येते. या पालखीचं सुंदर पद्धतीनं स्वागत या ठिकाणी केलं जातं. दुसऱ्या दिवशी पुण्यतिथीचा सात दिवस सप्ताह असतो आपल्या या ठिकाणी, म्हणजे पुण्यतिथीच्या अगोदर सात दिवस सप्ताह बसतो. त्या सप्त्याचं प्रत्येक दिवशी कीर्तन असते संध्याकाळी. गावातले भाविक बघतील, त्यानंतर गावाच्या आजूबाजूला वाडी वस्तीवर राहणारे जे लोक आहेत ते कीर्तनासाठी कार्यक्रमाला उपस्थित राहतात. प्रचंड मोठ्या प्रमाणात पुण्यतिथी यात्रा भरत असते. सात दिवसामध्ये वेगवेगळे कीर्तनकार कीर्तन करतात. त्यानंतर रोजचे कार्यक्रम सुरू असतात. आणि जे भाविक आहेत ते भाविक कुणाचा अभिषेक असेल, काय असतील, पूजा वगैरे, ते रोजचं सात दिवस चालू असते. गावातली काही प्रतिष्ठित लोक आहेत, परंपरेनुसार चालत आलेले जे भाविक येतात त्या भाविकांना अन्नदानाचं काम करतात. म्हणजे पंक्ती असतात वाटून दिलेल्या, प्रत्येकजण बाहेरच्या येणाऱ्या लोकांना जेवणाची सोय करतो. त्यानंतर पुण्यतिथी झाल्यानंतर बारा वाजता कीर्तन उभं राहतं मंदिर, दहा वाजता कीर्तन उभं राहतं, बाराला बरोबर पुण्यतिथीची फुलं पडतात मंदिरामध्ये. त्यात कीर्तनाचा मान किंवा त्या सप्त्याचा मान तुकाराम महाराज वंशज देहूकर यांना मान आहे तो.
त्यांचे वंशज या ठिकाणी कीर्तन करतात. पुण्यतिथी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाहेर संत शिरोमणी सावता महाराजांची श्रीफळ हंडी सोहळा संध्याकाळी सहा वाजता असतो. जवळजवळ तीन चार लोक लाख लोक या ठिकाणी उपस्थित असतात. जवळजवळ हजार दोन हजारापेक्षा जास्त नारळ त्या हंडीला बांधले जातात. तिथंही कीर्तन असतं बाहेर. ते कीर्तन चारला उभं राहतं, सहाला साडेसहाला बरोबर हंडी फुटते आणि त्या हंडी फोडण्याचा मान पण तुकाराम महाराज जे वंशज जे देहूकर आहेत त्यांना आहे. त्यानंतर हंडी चढवण्याचा मान गावातील काही लोकांना आहे. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात उत्सव सा उत्साह साजरे करतात. पालखी चार दिवस या ठिकाणी मुक्कामी असते. हंडीचा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन्ही पालख्यांची गाव प्रदक्षिणा होते दोन्ही, आणि त्या पालखीसमोर भारूड असतात आणि भारूड साजरा करत गाव प्रदक्षिणा त्या पालखींची केली जाते. अशा पद्धतीनं हा उपक्रम राबवला जातो. आणि भारुडाची प्रदक्षिणा पालख्यांची झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गावच्या बाजूला असणारे सोलंकर मळा त्या ठिकाणी जे धनगर बांधव आहेत त्यांच्या मळ्यामध्ये सावता महाराज जेवायला जायचे पूर्वी. तर त्यांची आख्यायिका की त्यांच्या मळ्यामध्ये करडीची भाजी ज्याला काटा असतात, तिकडं गेल्यानंतर सावता महाराजाच्या पायाला ते टोचलं आणि ते रक्त आलं. तेव्हापासून आज तागायत त्यांच्या मळ्यामध्ये कधीही करडीची भाजी लावत नाहीत. तर ज्या दिवशी भारुडाच्या पालख्यांचे प्रदक्षिणा असतं त्या दिवशी संपूर्ण जेवढे भाविक भक्त येतात त्या सर्वांना भाकर भाजीचं जेवण असतं. मळ्यातून बैलगाड्यामध्ये सगळं जेवण वगैरे करून घेऊन येतात लोक आणि सगळ्यांना जेवण होतं. आणि चौथ्या दिवशी पालखी मोठ्या उत्साहात, दुःख तर सगळ्यांच्या मनात असतं कारण भगवंत आता सोडून चाललेले आहेत. जवळजवळ हजार दोन हजार लोक गावातील वाडी वस्तीवरून येतात पालखीला घालवण्यासाठी आणि पालखी गेल्यानंतर मग हा पुण्यतिथीचा कार्यक्रम संपतो. सुंदर पद्धतीनं सात दिवस कार्यक्रम असतो. प्रचंड उत्साह प्रत्येकाच्या मनामध्ये असतो कारण भगवंताचं दर्शन होतंय, भगवंत आपल्या भेटीला आपल्या गावामध्ये आले त्याचा आनंद सगळ्याला असतो. अशा पद्धतीनं वर्षभरा या ठिकाणी संस्थान वंशज मंडळी बाहेरचे संस्थान वगैरे वेगवेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम आयोजित करतात. आणि वर्षभरामध्ये बाहेरच्या गावचे जे लोक आहेत, जे महाराज लोक आहेत, कीर्तनकार आहेत, ते सप्ते घालतात आपल्या मंदिरामध्ये. वर्षभरामध्ये बरेच सप्ते होतात, कधी कधी महिन्यामध्ये तीन चार सप्ते असतात. वर्षभर कंटिन्यू बाहेरचे लोक येऊन अन्नदान करतात, सप्ताह साजरा करतात. त्यामुळं भाविकांची पूर्वीपेक्षा आता प्रचंड गर्दी वाढलेली आहे. सुविधा आहेत पण आणखीन जास्त सुविधा संस्थांना कशा करता येतील हे संस्थांना लक्ष घातलं पाहिजे. आणि मंदिरामध्ये आपल्या संत शिरोमणी सावता महाराजांना सांगायचं म्हणजे सातशे अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली, पण जशी पाहिजे अशी सुविधा या ठिकाणी उपलब्ध आणखीन सुद्धा नाही. तर आमची विनंती आहे की सरकारने याच्यामध्ये लक्ष घालावं आणि चांगल्या पद्धतीनं आणखीन सुविधा राबवता येतील. बाबा रांग असेल, पा येणाऱ्या भाविकांना रांगेमध्ये दर्शन घेण्याची सोय असावी, पाण्याची सोय असावी, सगळ्यात महत्त्वाचं येणाऱ्या भाविकांना स शौचालय वगैरे अशा पद्धतीच्या ज्या सोयी आहेत त्या सगळ्या सोयी राबवाव्या या ठिकाणी आणि आणखीन लोक कशी वाढतील याकडे लक्ष द्यावं एवढी विनंती. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.